तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे लोणी मार्केटला. तर चला बघूया आज आपण कशा कशा प्रकारचे गाई आलेलं आहे. तर ही जोडी बघू शकता तुम्ही. कोणत्या वेताच्या आता?
पहिलं पहिलं दोन दात चार दात.
दोन्ही पहिला रू आहे का? दोन दात चार दात. मित्रांनो बघू शकता गाईची क्वालिटी कशी आहे. आणि कोणाला घ्यायची असेल तर फायनल रेट
कमी जादा करून टाकू.
1.20च्या भावानं, 1,20,000त. मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या दोन फर्स्ट टायमर कालवडी आहे. आणि दूध वगैरे काय सांगता येईल दादा?
25-25 चालतील.
दोन्ही पण 25-25 फर्स्ट टायमरला. बघू शकता तुम्ही 1,20,000त म्हणताय ते.
सोने पहा फक्त हे नंबर एक माल आहे हो.
तर चला अजून बघूया आपण कोणकोणत्या प्रकारचे गाई आलेले आहेत. मित्रांनो या बघू शकता तुम्ही कालवडी एकदम टॉप क्वालिटीचे आहे. किती किती महिन्याचे गाभण आहे काय आपण विचारू यांना. कधी दिलं दादा?
हा? चालू आहे अजून.
किती किती महिन्याचे आहे गाभण?
या 5-5 महिन्याच्या.
5-5 महिन्याचे सगळ्या.
हा, सगळं आदात आणि दोन दाते.
काय रेट सांगितले? आदान दोन दात. काय रेट सांगितली?
हा, यांचं 85चं भाव.
एक कालवड 85,000. फायनल घ्यायची असली कोणाला तर 80 होऊन जाईल.
80,000. हा,
मित्रांनो बघू शकता तुम्ही टॉप क्वालिटीच्या कालवडी सगळ्या, चारीच्या चारी टॉप क्वालिटीच्या आहे.
दात धर रे. हा हा हा, गणेश जाधव.
दोन दात चार दोन दात आणि आदांतमध्ये पूर्ण 4-4 5-5 महिन्याचे पूर्ण तपासून भेटन का?
पूर्ण तंपासून.
तुम्ही कुठले दादा?
आम्ही इथं श्रीरामपूरच्या जवळ नांदूर खंडाळा आहे.
तुमचं नाव आणि नंबर सांगून द्या.
हा, 8459201226.
कंटिन्यू राहते का तुमच्याकडं वासरं?
कंटिन्यू कायम.
मित्रांनो यांच्याकडे कंटिन्यू अशा वासरं राहते, कोणाला लागल्या तर.
हा हा.
एकदम बघू शकता तुम्ही टॉप क्वालिटीचे वासरं आहे.
हे असे धर ना.
अख्खा बाजार बाजूला आणि गणेश शेटचे वासर आज बाजूला आहे. हा, शिवाय दाताला आदत आणि दोन दाती 5-5 महिन्याची हे लेवलची आदत पिल्ल आहे.
कालोडे बघू शकता. किती किती महिन्याच्या दादा? हा का गाभण आहे का? खाली सगळ्या खाली.
खाली खाली. हा,
वय काय साधारण लागवडीला एक?
या लागवडीलाच भाऊ.
मित्रांनो बघू शकता तुम्ही असं कालोडे आहे. काय रेट सांगितले?
40चा रेट सांगा ना सर सगळं.
40,000 सरसकट. आणि फायनल घ्यायचे राहिले कोणाला?
होते ना कमी जादा होते ना.
मित्रांनो तुम्ही हाईट वगैरे बघू शकता, चांगल्या कालोडे. जवळपास साधारण काय वय असेल तुमच्या हिशोबानं? का हो दादा?
दोन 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 दात बच्चे.
दोन दोन दात एक सगळे. मित्रांनो दोन दोन दात कालोड आहे सगळ्या, लागवडीला आहे की. आणि 40,000चा भाव सांगताय ते. तुमच्याकडं रेग्युलर राहते का बाजारामध्ये? तुमचं नाव आणि नंबर सांगून द्या.
परशुराम विनायक वैरागर, राहणार घोडेगाव.
9689116559 हे नंबर आहे. हा, घरगुती.
घोडेगावला पण यांच्या कंटिन्यू मार्केटमध्ये कालवड राहतं मित्रांनो.
हा, कंटिन्यू माल राहतो घोडेगाव.
आपण घोडेगावचा पण व्हिडिओ बनवलेला आहे यांचा, तो नक्की जाऊन पहा. मित्रांनो, ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. दादा, कोणत्या वेतातली? किती वेत?
पहिला रोज.
पहिला रुच आहे का? किती दिवस बाकी आहे आता?
30 तारीख आहे.
मित्रांनो, ही गाय बघू शकता तुम्ही, फर्स्ट टायमर आहे. आणि काय सांगितलं रेट
सांगाल 31.
फायनल द्यायला?
फायनल यायला 1.10.
1,10,000मध्ये. दूध वगैरे?
दूध 25 वेळा.
25 प्लस.
आदत.
आदान कालवड आहे का?
हो, दुधा दात नाही पाडेल तिला अजून.
तर मित्रांनो, आदान ते ही गाय आणि
दुधा दात पाडेल नाही अजून.
बघू शकता तुम्ही क्वालिटी. फायनल किती बोलले तुम्ही रेट?
याचे फायनल 1.10 सांगितले.
1.10. आणि डायरेक्ट घ्यायचे रेट?
डायरेक्ट घ्यायचे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अशी फर्स्ट टायमर आदांत कालवड आहे. कोणाला लागली तर, कोणाला लागली तुमचं नाव आणि नंबर सांगा.
आमचं नाव अकबर महबूब शेख, बाभळेश्वर. मोबाईल नंबर 9975097908.
मित्रांनो, हा यांचा नंबर आहे. रेग्युलर तुम्ही राहता का लोणी मार्केटमध्ये?
रेग्युलर लोणी मार्केटमध्ये राहतो आपण.
यांना संपर्क करा कोणाला गाय वगैरे लागले तर. चला, तुम्हाला अजून गाई दाखवतो मी टॉप टॉपच्या. मित्रांनो, ही गाय बघू शकता तुम्ही. किती दिवस बाकी आहे तिला?
जनेले.
जणेल का? आता दूध किती चालू आहे?
18 लिटर.
18 लिटर दोन टायमाचं. मित्रांनो, बघू शकता. कोणाला घ्यायची असेल तर फायनल रेट काय होईल?
90 बोतर होईल.
हा, 90,000.
90 बोतर फायनल.
मित्रांनो, 90,000 रुपये सांगताय. 18 लिटर दूध चालू आहे. गाय बघू शकता तुम्ही. आणि ही गाय, ही पण खाली झालेली का? किती दिवस झाले? किती दिवस झाले खाली होऊन?
सोमवारी झाली आहे, सोमवारी. सोमवारी.
सोमवारी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, 2 दिवस झालेले. इथं किती चालू आहे दूध आता? दूध किती चालू आहे इथं?
21 लिटर.
21 लिटर. काय रेट सांगितले?
कोणतीचे 75,000.
75,000 रुपये रेट आहे मित्रांनो. किती वेळा वेतातली आता ही?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेतातली. खाली काय?
खाली कारोड आहे.
तर मित्रांनो, ना कारवड दिली खाली. 20-21 लिटर दूध चालू आहे. दुसऱ्या वेतातली गाय आहे. मित्रांनो, या कालोडे बघू शकता तुम्ही, दोन टॉप क्वालिटीचे आहे. आता या सेल झालेल्या आहे. काय किमतीमध्ये दिल्या?
या का? या 85 दिल्या दोन्ही.
दोन्ही 85,000त. खालीचे काय आपण?
खाली खाली.
खाली लागवडीला आहे की समजा. दोन दोन दात किती?
दोन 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 दोन.
दोन दोन दात आहे मित्रांनो दोन्ही. कालोडीची क्वालिटी बघू शकता तुम्ही, चांगलं आहे. 85,000मध्ये दोन दिलेलं आहे. मित्रांनो, आता या कालवडी बघू शकता. किती किती महिन्याचे आहेत आता?
4-4 महिन्याचे गाभण आहे सगळ्या. आणि काय रेट सांगितले?
70-70 हजार.
70,000. फायनल
65 बोलतो.
65पर्यंत. तर मित्रांनो, असे रेट आहे कालवडीचे, तुम्ही बघू शकता. 4-4 महिन्याचे गाभण तपासून भेटन ना. आणि किती कालवडी आणलेल्या आज?
20 का जोडी.
20. कोणाला लागल्या तर तुमचं नाव आणि नंबर सांगा.
मोबाईल नंबर घ्या, 8459579667.
तर मित्रांनो, अशा कालवडी तुम्ही बघू शकता आणि रेट पण तुम्हाला सांगितलेले आहे मी. आपण अजून कालवडी बघू आणि टॉपच्या काही पण बघणार आहे आपण अजून. एकदा तुम्हाला बाजार दाखवून देतो मी कसा भरलेला आहे काय, बघू शकता. कधी दिल दादा? काय सांगितलं रेट?
पराठे दोन दात पराठे.
दोन दात आहे का?
हा, 15 लिटर दूध, 15 महिन्यात जाणलेली.
आता किती चालू आहे दूध? 15 लिटर दोन टायमाचं जनलेली. आणि हिचं
ती चार दात 10 लिटर दूध.
मित्रांनो, ह्या गाई तुम्ही बघू शकता, मीडियम साईजच्या गाई आहे. काय रेट सांगितले
ते 65,000 रुपये, 60,000 रुपये.
हिची आणि तिची? 60,000. किती दात आहे?
दोन दोन दात, चार चार दात. ही चार, ती दोन.
दोन दोन चार, ही चार आणि ती दोन दात आहे. म्हणजे पहिल्याच होताचे.
पाहिलं तर
किती दिवस झाले खाली येऊन?
हिला महिना झाला, तिला 2-2.5 महिने झाले.
खाली काय यांच्या ते विकलेले आहे का?
नाही विकलेले मालकाने, गोर होते.
फक्त गाई अवेलेबल मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही. तर पुढं दाखवतो तुम्हाला.
जरा जवळ जर गेला हा तो घेऊ, तुला लांब पळायला लागला मग काय करायचं?
हा. काय करायचं बोला.
कुठं आले दादा गाई?
गाया घोडेगाव.
घोडेगाव. मित्रांनो, या गाई बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीचे आहे.
गाय बघा पाच.
आता यांचं किती येतातलं आहे?
आता या काही दुसऱ्या येतातल्या, काही तिसऱ्या येतातल्या आहेत.
ह्या गाईचं काय सांगितलं दादा?
तिचे 90,000 सांगितले. तपासून
किती दिवस बाकी आहे?
तपासून तपासून 4 महिने.
तपासून 4 महिन्याची. आता दूध किती चालू आहे?
आता सध्या 14 लिटर दूध आहे.
14 लिटर. तिसऱ्या येतात आहे का आता ही?
हा, तिसऱ्या येतात.
तर मित्रांनो, हे दुसऱ्यांदा म्हणजे तिसऱ्यांदा आता गाभण आहे 4 महिन्याची. आणि काय रेट सांगितले जी?
90,000 सांगितले.
90,000 रुपये. फायनल द्यायचे
फायनल 80 देऊ.
80. आणि ह्या बाकीच्या तिन्ही
बाकीचे ही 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 तपासून ही ही पार्टी ही ह्या दूधवाले आहेत.
या दूधवाल्या यांचे काय काय रेट सांगितले?
यांचे 60-60 हजार रुपये सांगितले.
60-60 हजार. आणि दूध किती चालू आहे आता ज्या समजा तपासून आहे?
दूध 10च्या पुढे, 10च्या पुढे.
10च्या पुढं. मित्रांनो, असे रेट आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या दोन गाई बघा तुम्ही, ह्या पण टॉप क्वालिटीच्या एकदम.
मित्रा, इन्फॉर्मेशन सांग ना गाईची, माहिती सांग, कोणत्या येतातल्या काय?
दुधावर, दुधावर.
दुधावर आहे का?
हा.
मग गाभण पण आहे का?
15-16 लिटर दूध.
किती दिवस झाले खाली होऊन?
दीड दीड, दोन दोन महिने.
आणि दूध किती चालू आहे आता?
16-16 लिटर दूध आहे दोघींना.
दोन्हीचं.
हा.
आणि काय रेट सांगितलं यांचे?
75चा भाव सांगायला आहे.
75चा एक गाई समजा.
हा.
आणि फायनल द्यायचे राहिले तर?
होईल ना, कमी जादा होईल ना.
मित्रांनो, ह्या दोन गाई तुम्ही बघू शकता. आता दुधावर चालू आहे, एक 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 दीड दीड महिना खाली होऊन झालेलं आहे.
प्रकाश तांबे, 7666400896.
कुठले आपण?
दाड.
दाडचे. मित्रांनो, अशा गाई आहे, तुम्हाला अजून दाखवतो मी चांगल्या चांगल्या गाई. आज पूर्ण बाजाराच कव्हर करू आपण मित्रांनो.
हो दत्ता जरा.
मित्रांनो, आता ही कालवड बघू शकता तुम्ही. किती महिन्याची दादा?
वासरी ही 8-9 महिन्याची वासरी.
8-9 महिन्याची. गाभण आहे?
नाही, फाटी आदत बच्चे.
आदात आहे का?
आदत बच्चे.
मित्रांनो, बघू शकता. हात कशासाठी टाकता आता?
एक पिशवी पिशवी कशी काय पाहायची वरी बिरी कशी काय पिशवीचे.
पिशवी चेक करायची समजा. काय रेट सांगितलं याचे?
इथे रेट सांगायला 55,000 आहे.
फायनल?
फायनल तिथे 51,000 घेऊ.
51,000. मित्रांनो, बघू शकता, आदांत वासरी आहे. कुठले आहे दादा तुम्ही?
आम्ही आडगाव.
अजून किती कालोडी आहे आपल्याकडं?
आपल्याकडं 10-20 कारोडी राहते. आता राहिल्या 2-4 राहिल्या, 10-11 ऐकल्या शेटची.
घेतली का? कितीमध्ये घेतली? कितीमध्ये घेतली दादा?
51,000ला दिली शेटची.
तर मित्रांनो, 51,000मध्ये आता दिलेली.
त्यांना 200 रुपये द्या.
मित्रांनो, ह्या गाई बघू शकता तुम्ही, दोन्ही फर्स्ट टायमर आहे. ही गाय ही पण फर्स्ट टायमर आहे का?
ती पण पाहिजे.
आता किती किती दिवस बाकी यांना?
8-8, 10 दिवस बाकी.
8-8, 10 दिवस. काय सांगितले दादा रेट?
हिचे सांगायला 1,40,000, त्याचे 1.5 लाख रुपये.
तिचे 1.5 लाख रुपये. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीची समजा फर्स्ट टायमर आहे. किती दात आहे दादा ही? ही 6 दात आहे. मित्रांनो, ही 6 दात आहे आणि हिचे 1.5 लाख रुपये सांगता येते आणि हिचे 1,40,000 फायनल.
40.
क्वालिटी कशी मित्रांनो बघा.
नाही नाही, कोण बोलताय? त्या लाईन चला, पलीकडे चला.
फायनल द्यायचे रेट काय दादा?
ती 1.40 ला द्यायची आणि ही 1.20 ला द्यायची.
फायनल.
फायनल.
मित्रांनो, असे रेट आहे, तुम्ही बघू शकता. दूध वगैरे काय वाटतं तुम्हाला, किती करण आहे का?
यांची कॅपॅसिटी आहे 25 लिटरची.
25.
ही प्लस, ही 20 प्लसची.
हे 20 प्लस. मित्रांनो, असं आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, या कालोडे बघू शकता.
किती किती दात आहे मित्र?
आदत आहे.
सगळे आदात आहे का? काय सांगितलं रेट वगैरे?
त्यांची 45चा भाव आहे.
45चा. साधारण वय किती आहे?
13 13 14 14 महिन्याची.
13 13 14 महिन्याचे वासर आहे मित्रांनो या पूर्ण. 45,000 रुपये सांगताय ते, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, अशा प्रकारचे आहे वासर आहे.
सांगितलं सर.
एक वीस दो एकीचे. आणि किती दिवस बाकी आणलं? 8-8 दिवस बाकी आहे का? मित्रांनो, हे बघू शकता. कोणत्या येतातलं या? वेत किती आहे वेत?
पाहिला रू, पाहिला रू.
किती दात आहे?
चार चार दात आहे, चार चार दात.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मागून दाखवतो तुम्हाला.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल. आमटी.
8-8 दिवस बाकी यांना. 4-4 दात कालवडी आहे. 1,20,000 सांगताय. आणि फायनल काय रेट द्यायचे?
एकदा.
एकदा ठीक. मित्रांनो, असे रेट आहे, तुम्ही बघू शकता.
चालू आहे.
मित्रांनो, ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. दादा, कोणत्या वेतातली?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. पहिल्या वेळेस किती गेलेले दूध?
22 लिटर.
22 लिटर. आत किती दिवस बाकी आता?
अजून तिला 10-12 दिवस टाइम आहे.
10-12 दिवस. त्या मित्रांनो, ही गाय बघू शकतो मी. काय सांगितलं दादा रेट?
सांगायला 1.40.
थोडी चालून दाखवा ना. मित्रांनो, गाय म्हणजे हाईट वगैरे एकदम, फक्त विषय असा आहे का शिंग आहे, बाकी तुम्ही बघू शकता.
पाणी नाही झाक मारा पाणी.
हाईट वगैरे मस्त घ्यायची, एकदम मोठी गाय आहे. या वेताला किती दूध करण आता अंदाज?
26 लिटर.
26 लिटर. मित्रांनो, बघू शकता. फायनल किती होईल रेट द्यायचे?
21.
1,20,000. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या गाई. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज बाजार भरलेला होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण हा व्हिडिओ इकडंच थांबवतोय. तुम्हाला जवळपास सगळ्या काही दाखवलेलं आहे मी बाजारामधलं, टोटल काही आपण कव्हर केलेलं आहे टॉप टॉप क्वालिटीच्या. चला, असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. जे कोण नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.